अरे तिकडे गेले त्या डाग वस्तीत रडत हो बाया माणसं लेकर. मी सिनियर असल्यापासून पाठा येऊन इथं रडत बसलो. काय करायचं आम्ही? हा? आणि प्रशासन म्हणतं दहा गुंठ्याचे ना आठ गुंठ्याचे तुम्हाला पैसे देऊ चाटून गेलेले, तुम्ही चांगले पंचनामे करा ना.
आष्टी तालुक्यातल्या नांदा गावच्या परिसरामध्ये आहे. चोभा निमगाव आणि नांदा परिसरातला जो कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा आहे अकरा वर्षापूर्वी करण्यात आलेला, आणि याच बंधाऱ्याच्या शेताच्या परिसरात आहे मी. बघू शकता आपण इतके जवळपास ते दहा इंच खोलवर या ठिकाणी मी उभा आहे आणि इतकी जमीन खाली खरडून गेलेली आहे. नदीचं पात्र मोठ्या प्रमाणात होतं, दोन नद्याचा संगम या ठिकाणी होतोय आणि या ठिकाणाहून अशा पद्धतीने संपूर्ण ही जमीन खरडून गेली. इतका मोठा भगदाड या ठिकाणी या बंधाऱ्याच्या परिसरात पडल्याचं हे वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. पुरानंतरचं हे वास्तव आपण गावागावामध्ये जाऊन पाहत आहोत. नांदा गावच्या या पुलाच्या कोल्हापुरी बंधाऱ्याच्या परिसरात आहेत आणि अशा पद्धतीने ही जमीन खरडून गेली. गावकऱ्याचा संपर्क तुटलेला आहे. ये जा करताना अक्षरशः त्यांना शाळेतल्या मुलांना उचलून घेऊन जावं लागतं. रस्त्याच्या परिसरात पण बघू शकता की लांबवर हा खड्डा खोलपर्यंत गेलेला आहे. दोन्ही बाजूनी अशीच परिस्थिती झाली, त्यामुळे नागरिकांना गावकऱ्यांना ये जा करताना मोठी अडचण निर्माण होत आहे. आष्टी तालुक्यातल्या नदीच्या परिसरातल्या गावागावांचं हे वास्तव पुरानंतरच आहे. आणि हे जर बोजायचं म्हटलं तर जवळपास हजार खेपा या ठिकाणी मोठ्या डंपरच्या कराव्या लागतील. भरायचं म्हटलं तर हे पूर्ण परिसर भरून घ्यायला जवळपास हजार खेपा तरी लागतील असं इथल्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. प्रशासन आता कधी हालचाल करणार आणि या गावकऱ्यांचा तुटलेला संपर्क कधी जोडणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. विशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड. शहरामध्ये गेल्या आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीच्या पावसाने पुलाचा परिसरातला शेती पूर्णपणे वाहून गेली, त्यामुळे मोठं भगदाड पडले आणि ये जा करताना विद्यार्थ्यांना अडचणी येतात. आपल्यासोबत हे नांदा गावचे विद्यार्थी आहेत. हे ये जा करताना त्यांना अक्षरशः वडिलांना उचलून दुसऱ्या रस्त्यावर त्यांना ठेवण्याची वेळ आली आणि हे सर्व विद्यार्थी आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारू काय तुला अडचण येते, कसा पाऊस झाला होता, काय सांगशील?
माझं नाव जे दत्त अशोक आवटे. मी नांदा येथे राहतो. अ, गेल्या दोन चार आठवड्यापासून आमच्या गावात पाऊस झाल्यामुळे दोन्ही साईडून पूल तुटल्यामुळे आम्हाला आमचे पालक अ, खांद्या उचलून पलीकडच्या साईडून नेतात. म्हणून तात्काळ सरकारने आम्हाला लवकरात लवकर अ, रस्ता करून द्यावा अशी न- माझी विनंती.
अजून काही छोटे विद्यार्थी त्याला विचारू, काय सांगशील, तुझं नाव काय आहे, अं, कसा पाऊस झाला तुमच्याकडे?
मोहित शरद मोहित शरद आवटे माझं नाव आहे. गेल्या काही दिवसापासून आमच्या गावात पाऊस झालाय म्हणून आमचे पालक रोज आम्हाला खांद्यावर आणून सोडिते दुसऱ्या रस्त्यात.
आता काय मागणी सरकारकडे, रस्ता करून द्यावा?
रस्ता करून द्यावा आम्हाला.
झालता पाऊस. आमचा दोन्ही साईडने पूल तुटला होता.
आणि मेहकरी नदीच्या पुरानंतरची परिस्थिती नांदागावच्या परिसरात सध्या मी आहे आणि जे जमीन खरडून गेलीचा प्रकार असतो तो या पुलाच्या परिसरात आपण बघू शकतो की अशा पद्धतीने पूर्णपणे भागदाड पडल्याचं हे मोठं दृश्य दिसत आहे. अक्षरशः खालचे दगड जो भरावे पूर्णपणे वाहून गेल्याचं हे भयानक दृश्य नांदागावच्या परिसरामध्ये दिसून येत आहे. असा पाऊस गेल्या शंभर वर्षात प्रथमच झाला असल्याचं दिसून येत आहे. अकरा वर्षापूर्वी झालेला हा कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा आहे आणि या भागात अशा पद्धतीने पाणी इतका मोठा प्रवाह होता की संपूर्ण जमीन अशी खरडून वाहून गेलेली. आणि गावकरीत आपल्यासोबत या नांदा गावचे सरपंच आणि ग्रामस्थ त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय नुकसान झालं, काय सांगाल?
पाऊस तर भरपूर होता, अं, दिवसभर आणि रात्रभर कंटिन्यू पाऊस चालू होता. आणि ह्या मेकरी नदीचं पाणी हे फार चिचोंडी पाटील इथून येत असल्यामुळं पाणी यायला वेळ लागायचा, पण पाणी इतक्या भयानक परिस्थितीमध्ये यायचं की गावामध्ये पूर्णपणे पाणी होऊन जायचं आणि लोकांची धावपळ व्हायची, जनावर सोडता येत नव्हते. बऱ्याचशा जणांचे जनावरं गेले, काहींचे परपंच म्हणजे पूर्ण वाहून गेला टोटल. आणि घरादारामध्ये पाणी शिरत होतं, गावामध्ये पूर्ण पाणी होतं आणि काही वस्त्या उर्वरित बाकी होत्या, तिकडे काही लोक एक चढाच्या मार्गाने वर जायचे आणि थांबायचे. रात्र रात्र लोक तिकडे माळावरती अं, वर वावरामध्ये तिकडे जाऊन थांबले. आणि असे एक पंधरा दिवसामध्ये जवळजवळ चार वेळेस पाणी आलं, त्यातलं तीन वेळेस पाणी गावामध्ये शिरलं आणि अशा परीने लोकांचे भरपूर असे हाल झाले.
अं, काय सांगाल, असा पाऊस गेल्या काही वर्षामध्ये झाला होता का? जुने काही जाणकार तुमचे वडील आजोबा काय सांगतात का, काय सांगाल?
नाही नाही मी एकोणीसशे ऐंशी साली पूर पाहिला होता, पण त्यावेळेस इतकं इतका मोठा जास्त ही नव्हता झाला, पण आता जास्त हे अं, ह्या नद्यांनी काट्या कोट्या हे जास्त झाल्यामुळं हे पाणी अडकून हा हा इतकं वरून जाण्याचे प्रकार घडलं घडलेत.
तो वाहून जाण्याचा प्रकार गावात पाणी आलं.
हा गावात पाणी आलं, अ, म- म्हणजे गावाच्या जवळ पाणी आलं होतं एक वेळेस ऐंशी साली, पण हा परंतु त्यानंतर आताच अ, मोठा इतका महापूर झाला.
आपल्यासोबत गावचे सरपंच आहे, त्यांना विचारू काय गावाचं काय काय नुकसान झालं, काय सांगा?
अं, प्रथमतः तुमचे मराठी न्यूजचे मी आभार मानतो. तुम्ही आमच्या छोट्याशा गावामध्ये येऊन आमचे गावाच्या वेदना काय आहे ती घेतल्याबद्दल तुमचे मी अगोदर ऋण अ, व्यक्त करतो. तर पहिल्यांदी आमच्या गावाला ह्या मेखरी व धानोरा नदीचे, कांबळी नदीचे पाणी तीनदा आले. पहिल्या पुरात अशी भीषण परिस्थिती झाली की आमच्या टोटल गावात पाणी गेल्यामुळं जवळजवळ पंचवीस ते तीस घरांचं इतकं अतोनात नुकसान झालं. त्यामध्ये पवार वस्तीवरील दोन लेडीज कार्यकर्त्यांनी, ह्या नवीन कार्यकर्त्यांनी त्यांनी बळच बाहेर काढल्या. आणि नंतर तुम्हाला सांगतो, सगळ्या गावकऱ्यांनी मिळून ज्या ज्या वस्तीवर पाणी गेलेलं आहे त्यांचे गुरं काढले, हं? लेकरांना उचलू उचलू आणलं. आणि त्यातमध्ये काय झालं, आम्ही पाणी दुपारी आ, सुरुवात झाल्यास नंतर आम्ही इथं केटीवर मध्ये असे लाकडं गोतत होते ना, तर आम्ही जे सी बी बोलून घेतलं आणि ते काढीत होतो. तर जगदीश आवटे, चौधरी पाटील आणि क्षीरसागर साहेब ती इथं काढीत असताना अचानक फ्लो इतका आला की त्यांचं मशीनमध्ये अडकलं होतं. त्यांचे योग चांगले की त्यांना बाहेर निघता आलं. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, दुसऱ्या पाण्याने एवढी झळ बसली नाही, तिसऱ्या पाण्याने ती माझी स्वतःची येरी ही येर वाटते का ही ही मी प्रशासनाला म्हणलं, परादिशी आम्ही पंचनामे केले.
अरे तिकडे गेले त्या डाग वस्तीत रडत हो बाया माणसं लेकर. मी सिनियर असल्यापासून पाठा येऊन इथं रडत बसलो. काय करायचं आम्ही? हा? आणि प्रशासन म्हणतं दहा गुंठ्याचे ना आठ गुंठ्याचे तुम्हाला पैसे देऊ चाटून गेलेले, तुम्ही चांगले पंचनामे करा ना. हा हा जी ओरिजिनल आहे तीच घ्या. ही काय परिस्थिती आहे सर? याच्यात काय पिकायचं शेतकऱ्यांनी सांगा ना तुम्ही. हा आहे का कुठं काय याच्यात? हा सर, आता या या- या प्रत्येक शेतकरी माझा कसा उभा राहीन? हा आज ही दहा लाख आणि पंधरा लाख रुपये खर्च आहे याला. हा आमचे पिकं उभा नाही, आमचे वास्तू उभा नाही, हा घरं पण वाहून गेले तो सर तुम्ही बघा इथं. हा आता तिकडे एक आजीनाथ आवटे म्हणून आहे, त्याचं घर पडलंय. प्रशासन म्हणतं पंचनामा नाही याचा. हा कुणाचा करायचा आहे मग पंचनामा? हा तुम्ही प्रत्यक्षात बघा, तुम्ही लाईव्ह कॅमेरे लावून आमचं आहे ना आमचं खरडून गेलेल्याचे पंचनामे करा. चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ साठ ऐंशी ऐंशी आर लोकांचं वाहून गेलेलं आहे. मी
आमच्या जिल्हा परिषद शाळेमधील विद्यार्थ्यांचं ताट आहे, ज्यामध्ये आमचे चिमुकले भात, गोगऱ्या, खिचडी ही जी खात होते त्याची आज ही परिस्थिती अशी ही तुम्हाला इथं नजर पडलंय सर. ही शाळा आता हनुमान मंदिर, ग्रामपंचायत तलाठी साजाचं एक खोली आहे तिथं, लालगीर स्वामीच्या सभा मंडपात तिथं आमची पहिली ते चौथी पर्यंत शाळा आहे.
किती
तसंच अंगणवाडीचं पण तसंच झालेलं आहे सर. ही आमची अंगणवाडी हम्म? ती त्याची पण सगळे पोरं गावातच बसतात सभा मंडपात आणि लालगीर स्वामी सभा मंडप, मारुती सभा मंडप, लालगीर मारुती सभा मंडप आणि एक त तलाठी साजाची एक रूम आहे, त्याच्यात का काही विद्यार्थी बसतात.
ओके.
स्वतःची वडील पार्जित येर चुलत्याची व माझ्या वडिलाच्या दोन एरी, ह्या दोन एरी आता इथं. आणि त्या मराठी चित्रपट मधल्यावानी काम झालंय की माझी येर सरकारला आता म्हणतोय की शोधून द्या.
ही केबल येत सर, ह्याच्यात दोन साडेसातशे मोटरा येतात, साडेसातशे मोटरा येतात, ह्या दोन पाईपलाईन येतात. हो का, ही दोन पाईप मोटरांची आमची रडावा का मारावा अशी परिस्थिती झालेली आहे. आणि सरकारचे पंचनाम्याला या- येणारे माणसं काय म्हणतात की तुमची येहीर बुडाली. अरे बुडाली का बुजली? आम्ही म्हणतो बुजली असं असं लिहा त्याच्यावर पंचनाम्यात, पण ती बुजली नाही लिहित, बुडाली लिहित. हो का, ह्यो पाईप, ह्यो मोटराचा पाईप आहे, ते एक पाईप आहे सर मोटराचा. हम्म काय परिस्थिती आहे आमची? सदोतीस ते अडोतीस एरिया आता की त्या पाणी गेलेलं नाही, बुजलेले आता सर. आता सरकार काय म्हणन, तुम्हाला आम्ही लगेच अं, दुसरी येर देतो. दुसरी येहीर तुम्हाला सांगतो, ही येहीर माझी आहे ना, कोणाची असू द्या, पाच लाखात येहीर होत नाही. हा, ही बघा पाईप, ही ही पाईप आहेत मोटराची. हो का, ह्यो येरीचा काठ, त्यांना खून दाखायची असली ना, हो का ह्यो येरीचा काठ आहे. हो का ह्यो पहा ह्यो काठ बघा. हा, ही काठ आहे त्या तोडीची बांधकामाची येरी. हम्म वीस वर्षापूर्वीची येरी. हा, हिला भरपूर पाणी होतं म्हणून इथं येर होती ही. सरात मध्ये दाखवितोय, इथं माझ्या दोन एरिया आता. हो का, ह्या ही चारची पाईपलाईन आहे सर, आणि ही द हो का ही तीनची पाईपलाईन आहे. हो का, ही तीनची पाईपलाईन आहे. ही पाण्याची दाखता तुम्हाला दिसन सर, ही पाणी किती आलत. हो का, ही काय परिस्थिती झाली शेतकऱ्याची. हा, आणि ही सगळ्या गावाची टोटल अशी आहे सर. टोटल टोटल सगळे आहेत ना, सगळे शेतकरी ह्याच मनस्थितीत येत.
तात्काळ रस्ता करून द्यावा आणि हे बुजवण्यासाठी मोठ्या प्रमाणात तिथं बो- मुरुम लागणार आहे असं त्यांची मागणी. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.